मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज दापोलीमध्ये गुणवंताचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास दापोलीचे विस्तार अधिकारी पद्मनंद लहानगे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुनाफ वाडकर यांनी भूषवले. सर्वप्रथम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या संपूर्ण निकालाचे वाचन प्रशालेचे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी उपस्थितांसमोर केले. प्रशालेतील आर्ट्स, कॉमर्स व सायन्स व SSC परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा या समयी प्रमुख पाहुण्यांच्या व अध्यक्षांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. हायस्कूल व कॉलेजचा निकाल उत्तम लागल्याने संस्थेतर्फे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पद्मनंद लहानगे यांनी सर्व यशस्वी गुणवंतांचे कौतुक करत अभिनंदन केले. आपल्या भाषणात बोलताना ते म्हणाले की, नॅशनल हायस्कूलमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते, तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये देखील प्रशालेचा नावलौकिक आहे, असे गौरवोद्गार त्यांनी या समयी काढले. संस्थेचे सचिव इक्बाल परकार या कार्यक्रमात बोलताना म्हणाले की, संस्था ही मुख्याध्यापक व शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. उपयुक्त सर्व सोयी सुविधा पुरविण्याकरिता अहोरात्र संस्थेचे सर्व पदाधिकारी झटत आहेत. अध्यक्ष भाषणात मुनाफ वाडकर म्हणाले की, दिवसेंदिवस प्रशालेची उत्तम प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. ही अशाच प्रकारे कायम राहो, अशी अपेक्षा त्यांनी यासमयी व्यक्त केली. या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष सिराज रखांगे, गव्हर्निंग बॉडीचे चेअरमन लियाकत रखांगे, कॉलेज समितीचे अध्यक्ष आरिफ मेमन, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद मनियार, सचिव इक्बाल परकार, सदस्य अमित बांगी, नाझीम काझी आदी मान्यवर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जमीर जमादार यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रियाज अहमद म्हैसाळे यांनी मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.